पिंपळगाव बुद्रुक डोंगरगाव वळण रस्ता गेला वाहून, पूल बांधकाम ठेकेदार नदारद. सार्वजनिक बांधकाम विभाग वाशिम व सार्वजनिक बांधकाम उपविभाग कारंजा यांच्या अंतर्गत पिंपळगाव बुद्रुक ते डोंगरगाव डांबरीकरण रस्ता गेल्या मे महिन्यापासून काम सुरू आहे. या रस्त्याच्या मधात नाल्यावर पुलाचे बांधकाम मे महिन्यामध्ये सुरू केले होते. त्याकरिता नागरिकांना येण्या जाण्याकरिता वळण रस्ता ठेकेदाराने करून दिला होता. तो पहिल्याच पुरात वाहून गेला अशा बातम्या वृत्तपत्रातून प्रसिद्ध होतात. याची दखल भाजपाचे तालुकाध्यक्ष डॉक्टर राजीव काळे यांनी संबंधित ठेकेदाराशी व संबंधित अधिकाऱ्याशी बोलून तो दुरुस्त करण्यात आला होता. परंतु त्या नाल्याला दुसरा पूर येताच तो वळण रस्ताही वाहून गेला. यावरून शेतकरी शेतात जाणे येणे करतात व पिंपळगाववरून अमरावतीला दवाखान्यात पेशंट घेऊन जायचे असल्यास त्यांना पिंपरी मोडक, भामदेवी, सेलू, साखरा मार्गे अमरावतीला जावे लागत आहे. दोन वेळा वळण रस्ता वाहून गेल्यामुळे मे महिन्यापासून सुरू झालेला डांबरीकरण रस्ता आजपर्यंतही पूर्ण झालेला नाही. त्यामुळे पाणी कुठे मुरतंय, या अधिकाऱ्यांवर लोकप्रतिनिधींचा वचक आहे की नाही असा सर्वसामान्य जनतेला प्रश्न पडला आहे. या पूल कामामुळे व रस्त्यामुळे नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. या संदर्भात जिल्हाधिकारी यांना लवकरच निवेदन देण्यात येणार आहे. Dhumakul Maharashtra News TV चॅनलसाठी कारंजा लाड तालुका प्रतिनिधी आरिफभाई पोपटे, कारंजा.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.